सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंच्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि अमेरिकेतलं वातावरण दाखवताना माझ्याकडून चूक होऊ शकते, कारण मी काय अमेरिकेत गेलेली नाही, त्यामुळे थोडं समजून घ्या. मेरीनं आर्यनला खूप ड्रिंक पाजली आणि ती त्याला बेडरूममध्ये घेऊन आली. आता ती त्याची फ्रेंड होती, त्यामुळे त्याच्या सिक्युरिटीने सुद्धा आणि घरातल्या नोकरांनी सुद्धा तिला आत यायला आक्षेप घेतला नाही. त्या दोघांचं भांडण झालं किंवा आर्यनला आर्यन तिला नापसंत करतो हे कोणाला माहीत नसतं ना. मग आता तिनं त्याला बेडवर झोपवलं आणि स्वतःचं अंगावरचं जॅकेट काढलं आणि अत्यंत शॉर्ट कपड्यातली मेरी खूप हॉट दिसत होती. आणि आता तिने आर्यनचा शर्ट काढला आणि ती त्याचे सिक्स पॅक अधाशी नजरेनं बघत बसली आणि नुसत्या त्याच्या दर्शनानेच तिचे श्वास वाढायला लागले. खूप हॉट दिसत होता आर्यन. आणि आर्यन जेव्हा तिच्यावर प्रेम करेल, तुफानासारखा बरसेल, त्याच्या दणकट हाताने तिला कुस्करेल, तेव्हा तिच्या अंगातून किती रोमांचक लहरी उसळतील या कल्पनेनं ती शहारायला लागली. आणि आत्ताच तिच्या तोंडातून मादक उद्गार निघायला सुरुवात झाली. आता ती त्याच्याजवळ बसली आणि त्याच्या उघड्या शरीरावरून मादकपणे बोटं फिरवायला लागली. त्याच्या डोळ्यावरून, त्याच्या ओठांवरून ती तिची नजर फिरवत होती. आणि आता ती खाली वाकली आणि त्याच्या छातीवर तिनं किस केला आणि तिच्या लिपस्टिकचा मार्क त्याच्या गोऱ्या गोऱ्या छातीवर उठला. नशेत होता तरी आर्यनला हे जरा आवडलं नाही आणि तो तिला दूर ढकलत म्हणाला, हु आर यू, बाजूला हो. तरी तिने आता त्याला दाबून तिथेच झोपवला. आता नशेत असलेला आर्यन आणि शुद्धीत असलेली बोल्ड मेरी या दोघांमध्ये मेरीचंच जास्त चालणार होतं. आणि आता तिनं त्याचे दोन्ही हात पकडून ठेवले आणि तिची नजर त्याच्या पॅन्टकडे गेली. आणि इतक्यात तन्वी अर्जुन दारात आले. तन्वीला तर कधी एकदा आर्यनला भेटते आणि कधी एकदा बघते असं झालं होतं. तब्बल सहा महिन्यांनी तिचा आर्यन बेबी तिला भेटणार होता आणि आत्तापासूनच ती इमोशनल होऊन तिचे डोळे पाण्यानं भरायला लागलेले होते. पण तिने खूप मुश्किलीने तिचे अश्रू अडवले होते. आणि जशी गाडी थांबली तसा दरवाजा उघडून तन्वी घरात पळाली आणि अर्जुन म्हणाला, तनू बेबी वेट, मला येऊ दे, आपण दोघेसुद्धा एकत्र मिळून त्याला सरप्राईज देणार आहोत. आणि ती म्हणाली, Arjun no baby, now I can't wait, तू पाठीमागून ये, मला आर्यनला भेटायचं आहे. असं म्हणून ती पळायला लागली. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, आत्ता माझं पाच दिवस काही खरं नाही. या जानेमनला मी घेऊन आलो होतो माझ्यासाठी, बट मला असं वाटतंय की इथे आणून चूक केली, दुसरीकडे नेली असती तर बरं झालं असतं.
कारण आता ही पाच दिवस त्याला सोडणार नाही. अर्जुन सर, आपका बेटा और आपकी वाइफ दोनों मिलकर आपके रोमॅन्टिक मूड की बँड बजाने वाले हैं. किती इच्छा होती तिच्यासोबत फिरायचं, म्हणून तिला घेऊन आलो. पर अब आपकी तो हो गई ना टाय टाय फिश, असं म्हणून तोही तिच्यामागे हसून निघाला. आणि नोकरांना त्यानं बॅग आत घेऊन या अशा सूचना केल्या. पण त्यापूर्वी तो बाहेर असलेल्या सिक्युरिटीला भेटला आणि सगळं विचारून घेतलं. त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्यांची समाधानकारक उत्तरं मिळाली आणि तो आत निघाला. आणि इकडे तन्वी जशी घरात गेली तसं तिनं नोकराला विचारलं, आर्यन सर आत आहेत ना? येस मॅम, ते आत्ताच आलेत, असं नोकर म्हणाला. पण मॅम, असं नोकर मेरीसुद्धा त्याच्यासोबत आहे असं सांगणार होता, पण तिने आता त्या पुढचं काही ऐकूनच घेतलं नाही. ती इतकी एक्साइट होती त्याला भेटायला की काही विचारूच नका. आणि इथे जर स्वीटी असती तर तिला किती आनंद झाला असता, पण अर्जुन सरांनी तो आनंद आत्ता तिला मिळू दिलाच नाही. कधी कोणाला कोणत्या वेळी काय द्यायचं हे त्यांना बरोबर माहीत असतं. तर असो, तन्वीला मात्र आता खूप आनंद झाला होता. किती दिवसांनी, रादर किती महिन्यांनी ती आर्यनला भेटणार होती आणि तिचा जीव खूप हरकून गेला होता. आर्यनला आता बिग बिग सरप्राईज देण्यासाठी ती जिन्यावरून हळूहळू निघाली आणि इकडे मेरीने आर्यनच्या पॅन्टचा बेल्ट काढला. दोघेही अर्धनग्न अवस्थेत होते आणि ती त्याच्या छातीवर तिचे ओठ टेकवणार इतक्यात तन्वीनं दरवाजा उघडला आणि खूप हसून म्हणाली, आर्यन बेबी हॅपी बर्थडे. पण समोरचं दृश्य बघितलं आणि तिने खूप शॉक होऊन डोळे मोठे केले आणि तिला जबरदस्त धक्का बसला. तशी मेरीसुद्धा दचकली आणि तिला वाटलं कोणी नोकर आला की काय त्यांना डिस्टर्ब करायला आणि त्यांची इतकी हिंमत असं म्हणून तिला खूप राग आला आणि तिनं रागातच समोर दरवाजाकडे बघितलं आणि तन्वीला बघून तिच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य पसरलं. तन्वीच्या पेहराव्यावरून ती नोकर वाटत नव्हती, पण आता तन्वी वय झालं असलं तरी अजूनही स्टनिंग ब्युटिफुल दिसत होती. तिची बॉडी इतकी मेंटेन होती की अगदी चवळीच्या शेंगेसारखी. तसेच छोटे केस, छोटी टिकली, तजेलदार चेहरा. आणि आज तन्वीनं जीन्स टॉप घातला होता, त्यामुळे ती अगदी तरुण वाटत होती. उगीच नाही अर्जुन सर अजूनही या वयात तिचे दिवाणे होते.
स्टोरीमध्ये थोडं थांबते, कारण माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की ज्यांना स्टोरी आवडत नाही त्यांनी सरळ स्टोरी बघायचं बंद करावं. तुमचा मोबाईल तुमच्या हातात असतो, तुम्ही माझ्या चॅनलकडे वळायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. उगीचच मला बॅड कमेंट करून मला डिसअपॉइंट करू नका. तर ठीक आहे, वळूया पुढे स्टोरीकडे. आणि आता मेरीला वाटलं की हीच ती मुलगी आहे जिचा आर्यनला सारखा फोन येतो. आणि तन्वी मात्र त्या दोघांना अशा अवस्थेत बघून थोडं शॉक झाली आणि ती आत आली आणि म्हणाली, कोण आहेस तू आणि इथे काय करतेस? मेरी आता तिथून उठली आणि तन्वीलाच म्हणाली, हे मी तुला विचारते की तू कोण आहेस आणि अशी अचानक बेडरूममध्ये यायला तुला काहीच कसं वाटलं नाही? मी आहे ना आर्यनसोबत, मग तू इथून निघ. तन्वी काहीच न कळून म्हणाली, पण तू आहेस कोण आणि इथं आर्यनसोबत काय करतेस? आणि मेरी म्हणाली, मी मेरी आहे, माझं आणि आर्यनचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे तू इथून निघायचं. आता हे ऐकून पुन्हा तुम्ही तन्वी शॉक झाली आणि म्हणाली, व्हॉट? आर्यन आणि तुझ्यावर प्रेम करतो? मग त्यानं मला काहीच कसं सांगितलं नाही? आणि मेरी खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये म्हणाली, तुला का सांगेल तो, तू कोण लागतेस त्याची? आणि तन्वी रागात म्हणाली, तो माझा बेबी आहे, ओके? आणि या मूर्ख मेरीला वाटलं की आता बॉयफ्रेंडला बेबी म्हणतातच की, म्हणून ती म्हणाली, लिसन, तू कोणी का असे ना, पण आता आर्यन माझा आहे, तू इथून निघून जा आणि त्याला फोन करायचं सुद्धा बंद कर. जेव्हा बघेल तेव्हा आम्ही एकत्र असलो की तुझा फोन येतो आणि आमच्या रोमॅन्टिक मूडची वाट लागते. आणि आजही तू कशासाठी आलीस ग इथं? पटकन बाहेर हो आणि दरवाजा लावून घे. तन्वीनं आता तिच्याकडे दुर्लक्ष केलं. ही अमेरिका होती आणि अमेरिकेत काहीही होऊ शकतं हे तिला माहीत होतं. ती आर्यनकडे गेली आणि त्याला त्या नशेच्या अवस्थेत बघून तन्वी पुन्हा शॉक झाली आणि याने ड्रिंक करायला कधीपासून सुरुवात केली याचं तिला फार मोठं आश्चर्य वाटलं आणि तिला धक्कासुद्धा बसला. तिच्यापुढे खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं की आर्यन आणि ड्रिंक. आणि ती त्याच्या गालावर थोडंसं हलक्या हाताने चापट मारत म्हणाली, आर्यन, आर्यन बेबी उठ, आर्यन काय होतंय तुला? असं म्हणून तन्वी आर्यनच्या तसाच अंगाखाली पडलेल्या शर्टचे बटन लावत होती. मेरीला आता तिनं आर्यनला टच केला म्हणून खूप राग आला आणि तिने तन्वीच्या दंडाला सरळ पकडलं आणि तिला उठवत म्हणाले, how dare you touch him? तुझी हिंमत कशी झाली त्याला टच करण्याची? तुला सांगितलं ना इथून जा. तरीही तन्वीनं तिच्या हातातून स्वतःचा दंड सोडवून घेतला.
आणि शांततेतच तिला म्हणाली, लिसन, तू कोणी का असेना मला माहीत नाही तुझं आर्यनसोबत काय नातं आहे, मला माहीत नाही. तो आता शुद्धीत नाही आणि तू इथून जा. पण आर्यनसोबत इंटिमेट होण्यासाठी हपापलेली मेरी अशी जाणार नव्हती. आता तिचं पुन्हा एकदा स्वप्नभंग झालं होतं आर्यनशी मिलन करण्याचं, तन्वीच्या अशा अचानक आत आल्यामुळे. आणि तिला तन्वीचा फार राग आला होता. पिसाळलेल्या नागिनीसारखी ती करत होती आणि ती तन्वीच्या हाताला पकडून तिला बेडरूमच्या बाहेर काढायला लागली आणि तिनं चक्क तन्वीला बेडरूमच्या बाहेरच उभा केलं थेट नेऊन. आणि ही तिची ही हिंमत बघून तन्वी खूप शॉक झाली. तिचं असलं कसलं वागणं. आता तन्वीपेक्षा या मेरीचा आर्यनवर जास्त हक्क आहे की काय असं तन्वीला वाटायला लागलं. आणि मी आई असून परकी झाले. ही मुलगी तर तन्वीला आर्यनजवळ जाऊसुद्धा देईना. आणि मेरी तिला ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, नाव गेट लॉस्ट. आता स्वतःच्याच मुलाच्या बेडरूममधून त्याच्याच आईला ही मूर्ख मुलगी बाहेर काढत होती आणि ती दरवाजा लावून घेणार इतक्यात अर्जुनने त्या दरवाजावर खूप फोर्सने हात ठेवला आणि आता त्याच्या त्या दाबामुळे मेरीला आतून दरवाजाची कडी लावता येईना आणि ती चिडली. पुन्हा तिने दरवाजा उघडला. तिला वाटलं आता तन्वीनंच तो दरवाजा ढकलला होता म्हणून ती तन्वीवरच हात उचलून यू असं म्हणून हात उचलणार रागामध्ये. इतक्यात अर्जुनने तिचा हात पकडला आणि तिला डॅशिंग लुक देऊन तिच्या डोळ्यात डोळे घातले आणि त्याला बघून मेरी शॉक झाली. Oh my God, same to same Aryan. दोघांमध्ये काहीच फरक नव्हता. फरक फक्त एवढाच होता की अर्जुनला दाढी मिशा होती आणि आर्यनला नव्हती. आणि अर्जुनचे फोटो तिने मॅगझिनमध्ये पाहिले होते. आणि अर्जुन तिला चिडून म्हणाला, How dare you touch my wife. तुला कल्पना आहे का की तू कोणासमोर उभी आहेस आणि कोणावर हात उगारतेस? जिथे तू उभी आहेस ते सगळं तिचं आहे. आता मेरीला दुसरा धक्का बसला आणि तिनं तन्वीकडे पाहिलं आणि तिची बोबडी वळली आणि ती म्हणाली, म्हणजे तुम्ही आर्यनचे डॅड आहात ना, अर्जुन देसाई? आणि या तुमच्या मिसेस म्हणजे आर्यनची मॉम? ओ नो, खूप मोठी चूक झाली माझ्याकडून तन्वीशी असं बिहेवियर करून. मग तन्वी आता तिच्या समोर आली आणि हाताची घडी घालून तिला डॅशिंग लुक देत म्हणाली, Yes, I am Tanvi Desai, आर्यनची मॉम. तुला काय वाटलं कोण आहे मी? आणि मेरी म्हणाली, मला वाटलं की आर्यनची गर्लफ्रेंड आहे.
आणि तन्वी तिला शॉक होऊन म्हणाली, व्हॉट? आर्यनची गर्लफ्रेंड? आर्यनची गर्लफ्रेंड दुसरी कोणी असेल, मग तू कोण आहेस? तू आत्ता म्हणालीस ना तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करता? हे ऐकून आता अर्जुन थोडा शॉक झाला, कारण आर्यनचं प्रेम तर स्वीटीवर आहे. आर्यन इकडे येऊन असं काही करणं त्याला शक्य वाटत नव्हतं. आणि अर्जुन म्हणाला, व्हॉट? ही असं म्हणाली की टायगर हिच्यावर प्रेम करतो? आणि तन्वी म्हणाली, हो अर्जुन, आता या दोघांना मी नको त्या अवस्थेत पकडलं ज्याची मलाच लाज वाटते. अर्जुन म्हणाला, तनू काय बोलतेस तू, मला यावर विश्वास नाही. तन्वी म्हणाली, अर्जुन माझाही विश्वास बसला नसता जर मी माझ्या डोळ्यानं पाहिलं नसतं तर. अरे या मुलीची अवस्था बघ, आत जाऊन तुझ्या टायगरची अवस्था बघ, कसा नशेमध्ये धूत होऊन पडला आहे. त्याला तर त्याच्या कपड्याचं सुद्धा भान नाही आणि त्यानं कधीपासून ड्रिंक करायला सुरुवात केली अर्जुन, असं तन्वी खूप चिडून म्हणाली. मला तर त्याचा खूप राग आला आहे की त्यानं ड्रिंक करावी, हे त्याचं वय आहे का ड्रिंक करायचं, असं तन्वी म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, Tanu that's not important baby, त्यानं हे करताना माझी परमिशन घेतली आहे, ओके? आणि तन्वी म्हणाली, आणि तू त्याला परमिशन दिलीस? अर्जुन म्हणाला, कमॉन तनू, अगं मुलं चोरून चोरून घेतात, त्यापेक्षा त्यानं मला विचारलं हे खूप जास्त महत्त्वाचं नाही का आपल्यासाठी? मग आपण त्याला नकार देऊन त्याला आपल्यापासून गोष्टी लपवण्यासाठी भाग पाडायचं का? आणि मॅटर काय आहे ते मला बघू दे, असं म्हणून अर्जुन आत गेला. आणि त्यानं खरंच आर्यनची अवस्था पाहिली तर आर्यनला काहीच कळत नव्हतं. तो जवळजवळ झोपेच्या अधीन गेला होता. मेरी आता फार घाबरली. तिनं पटकन तिचं जॅकेट अंगावर चढवलं आणि स्वतःला कव्हर केलं आणि स्वतःची सेक्सी फिगर झाकून घेतली. तिच्या तर प्लॅनची पूर्ण वाट लागली होती तन्वी अर्जुन आल्यामुळे. आणि ती म्हणाली, आता मी निघते. आणि अर्जुन म्हणाला, स्टॉप, कुठेही तू जायचं नाही. काय म्हणालीस तू? आर्यन खरंच तुझ्यावर प्रेम करतो का? आणि ज्या अवस्थेत तुम्ही दोघे आहात त्या अर्थी तुम्ही दोघे खूप पुढे गेलात का तुमच्या नात्यात? आणि आता मेरी थोडी घाबरली आणि मग विचार केला तिनं, आत आर्यन तर नशेतच होता, त्यामुळे ती काहीही बोलली तरी खपून जाणार होतं. आणि मेरी सरळ सरळ खोटं बोलत म्हणाली, हो अंकल, मी आणि आर्यन दोन तीन महिन्यांपासून एकमेकांना डेट करतो. आणि अर्जुनला हे ऐकून थोडं वाईट वाटलं. आर्यनचा पाय घसरला की काय असं त्याला वाटलं.
तो असं कसं करू शकतो? त्याचं तर स्वीटीवर प्रेम आहे. मग मेरी म्हणाली, अंकल मी निघू का? मला लेट होतोय. अर्जुन तिच्याकडे आला आणि तिला खालून वरपर्यंत निरखून एका एका शब्दावर जोर देत रागात म्हणाला, इथं येण्या अगोदर हा विचार नाही केलास का तू की तुला लेट होईल आणि आम्ही इथे नसतो आलो तर तू अख्खी रात्र इथेच राहणार होतीस ना? मग आता इथेच थांबायचं रात्रभर, जोपर्यंत आर्यन सकाळी उठून आम्हाला सगळं खरं खरं काय आहे ते सांगत नाही तोपर्यंत माझा तुझ्यावर विश्वास नाही. कदाचित तू खरंही बोलत असशील, पण ते मला टायगरच्या तोंडून ऐकायचं आहे. तुम्ही दोघेही समोरासमोर असल्यावर दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाईल. तशी मेरी अजूनच घाबरली आणि अस्वस्थपणे हाताची चुळबुळ करायला लागली. आणि तिच्या घाबरण्यावरूनच, तिच्या बॉडी लँग्वेजवरूनच अर्जुनने एका सेकंदात ओळखलं की ती थापा मारत आहे. आणि मग आता तर तो तिला जाऊन देणारच नव्हता. आणि सकाळी आर्यन उठल्यावर त्याला सगळं खरं कळणारच होतं. आणि अर्जुन मोठ्यानं ओरडून म्हणाला, guards, close the door and gate. इथून कोणीही बाहेर जाणार नाही. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत इथून निघायचं नाही. Got it? असं अर्जुन म्हणाला आणि मेरीचे पाय लटपट कापायला लागले आणि ती हादरून म्हणाली, ओके अंकल. आणि अर्जुन तिला म्हणाला, बाजूच्या रूममध्ये जाऊन तू राहा. ती निघाली तसं पुन्हा अर्जुन रागात म्हणाला, स्टॉप. मघाशी तू खूप बॅड बिहेवियर केलंस माझ्या वाईफसोबत आणि ते मला पसंत पडलेलं नाही. सो तू आता तिची कान पकडून माफी मागायची. आणि ती गुपचूप म्हणाली, सॉरी आंटी. आणि तन्वीनं हाताची घडी घालून मान उडवली आणि तिच्याकडे न बघताच एक नाराजीचा कटाक्ष टाकला. तिला ही मेरी अजिबात आवडली नव्हती. तिनं चक्क तन्वीच्या हाताला पकडून बाहेर काढलं बेडरूमच्या. आणि खरंच आर्यन हिच्यावर प्रेम करत असेल का? आणि जर इन फ्युचर हिच्याशी लग्न करायचं असं तो म्हणाला तर सून म्हणून ही मला नाही आवडणार. आणि सॉरी तर तिने खूप आधी म्हणायला हवं होतं, जेव्हा तिला कळलं होतं की हे आर्यनचे मॉम आणि डॅड आहेत. पण तिला तर त्याचं भानच नव्हतं. आणि तन्वीच्या वतीने अर्जुनच म्हणाला, तिने तुला अजून माफ केलं नाही, बट that's enough. आत्ताच्या पुरतं ते ठीक आहे, पण उद्या सकाळी जेव्हा टायगर शुद्धीत येईल तेव्हा त्याच्या मॉमच्या पायावर नाक रगडून माफी मागण्याची तयारी ठेव. कारण जेव्हा त्याला हे कळेल की तू त्याच्या मॉमसोबत असं वागलीस आणि जरी तू त्याची गर्लफ्रेंड असलीस, जरी त्याचं तुझ्यावर प्रेम असलं तरी तो तुझं काय करेल हे मी नाही सांगू शकत. आणि आता मेली मेरी या टायगर फॅमिलीच्या मध्ये फसली आणि तिचा फडशा सकाळच पडणार होता. मग मेरी गेली शेजारच्या रूममध्ये आणि खूप टेन्शनमध्ये येऊन तिथंच थांबली. आणि आता त्याच्याच आईवडिलांसमोर उद्या खोटं बोलून आर्यनला कसं फसवायचा आणि स्वतःची सही सलामत सुटका कशी करून घ्यायची याचा ती प्लॅन करत होती.
आणि इकडे खूप रात्र झाली. पार्टीवरून आर्यन आला असेल असं वाटून स्वीटीने त्याला फोन केला आणि त्याच्या फोनवर जानेमन हे नाव वाचून तन्वी पुन्हा शॉक झाली आणि म्हणाली, अर्जुन अरे काय हे, याच्या आयुष्यात किती मुली आहेत, हिच्यावरही प्रेम आहे आणि आता ही जानेमन कोण आहे? आणि अर्जुननं ओळखलं की ही जानेमन कोण आहे. आणि अर्जुन म्हणाला, तनू बेटा जवान हो गया है, इतना सब तो चलता है. अजिबात नाही चालू देणार मी त्याचं काहीच, समजलं? असं तन्वी चिडून म्हणाली. त्यानं जर असं काही केलं तर आत्ताच्या आत्ता त्याची कॉलर पकडून त्याला सोबत घेऊन जाणार मी इंडियामध्ये. अजिबात एक सेकंदसुद्धा इथं ठेवणार नाही. बास झाली नाटकं ही शिक्षणाची. आपले संस्कार विसरून असली संस्कृती शिकणार आहे का आता तो? आणि आता ही कोण आहे जानेमन, तिला बघतेच, असं म्हणून तन्वीनं फोन घेतला. इतक्यात फोन कट झाला. स्वीटीला वाटलं आर्यन अजून आला नसेल पार्टीतून किंवा झोपला असेल, खूप बिझी असेल ना, आज तर तो बर्थडे बॉय आहे आणि आजच्या दिवशी आर्यनला कोणी रिकामं सोडत नसतं. म्हणून तिने पुन्हा एकदा फोन ट्राय केला. पुन्हा फोन वाजला आणि आता अर्जुननं फोन घेतला आणि फोन घेऊन मोठ्यानं म्हणाला, तनू शांत राहा, अगं टायगर झोपला आहे ना, त्याला डिस्टर्ब होईल आणि आता आपण पाच दिवस आहोत ना इथे, मग त्याला सावकाश भेट. आणि हे ऐकून स्वीटीला तिकडे आपोआप कळलं की आर्यनकडे ते दोघे पोहोचले आणि तिला तर आता खूप आनंदही झाला होता, पण ती घाबरलीसुद्धा आणि पटकन फोन करून कट करून टाकला. अर्जुनने दिलेला इशारा त्याला तिला समजला आणि पाच दिवस आर्यनला फोन करायलाच नको असं तिने ठरवलं, नाहीतर आत्तू पुढे भांडं फुटेल. मग अर्जुन म्हणाला, चल तनू आपणही आराम करूया, तू थकली असशील ना प्रवासानं. ती म्हणाली, नाही मी इथेच थांबणार माझ्या बेबीजवळ. आणि अर्जुन म्हणाला, ओके मीही इथेच थांबतो माझ्या तनू बेबीजवळ, असं म्हणून ते तिघेही एकाच बेडवर झोपले. मध्ये नशेत असलेला आर्यन आणि बाजूने तन्वी अर्जुन. आणि तन्वीनं आर्यनच्या छातीवर हात ठेवला आणि तन्वीच्या हातावर अर्जुनने हात ठेवला. आणि त्या दोघांना सुद्धा आर्यन जेव्हा एक वर्षाचा होता, सहा महिन्याचा होता, तेव्हा असा दोघांच्या मध्ये झोपायचा आणि ते दोघे असेच त्याच्या छातीवर हात ठेवून एकमेकांचा हात पकडून झोपायचे. ते दिवस आठवले आणि अर्जुन हळूच म्हणाला, तनू तुला काही आठवतं का गं? तन्वी रागात म्हणाली, हो सगळं आठवलं, आर्यनचे लहानपणीचे दिवस आठवले. आणि अर्जुन म्हणाला, पण तनू तुला काही फरक जाणवला का गं? आणि तन्वी म्हणाली, आता त्यात काय फरक आहे, तेव्हाही आपण तिघेच होतो, तू मी आणि आर्यन, आणि आताही आपण तिघेच आहोत. फरक फक्त इतकाच आहे की त्यावेळी तो लहान होता आणि आता बावीस वर्षाचा झालाय. आणि अर्जुन सर म्हणाले, ते तर आहेच ग, पण आणखीन एक फरक हा की तेव्हा तो दूध पिऊन आपल्या दोघांच्या मध्ये झोपायचा आणि आता ड्रिंक करून आपल्यामध्ये झोपला आहे.
असं म्हणून अर्जुन एकटाच हसत होता. तशी तन्वी रागातच त्याचे केस ओढून म्हणाली, नालायक कुठला, तूच त्याला परवानगी दिलीस ड्रिंक करायला, पहिला तुझ्याकडे बघते. आणि अर्जुन सर म्हणाले, आत्ता मी मेलो, ओ गॉड सेव्ह टायगर.